नमस्कार. रोटरी क्लब ऑफ कुडाळचा वार्षिक पदग्रहण कार्यक्रम अकरा जुलै रोजी महालक्ष्मी हॉल, कुडाळ या ठिकाणी सायंकाळी ठीक सात वाजता संपन्न होणार आहे. या पदग्रहण सोहळ्याला इन्स्टॉलिंग ऑफिसर म्हणून I P D G Rotarian Sangram Patil sir खास कोल्हापूरवरनं या ठिकाणी येणार आहेत. अ, या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये रोटरी क्लब ऑफ कुडाळच्या वतीनं जे वेगवेगळे प्रोजेक्ट्स, उपक्रम राबवले गेले, त्याचा एक आढावा या कार्यक्रमामध्ये दिला जातो. त्याचबरोबर नवीन जे पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे, त्यांचं इन्स्टॉलेशन हे रोटरीच्या प्रोटोकॉलप्रमाणे केलं जातं. या समारंभामध्ये दरवर्षी व्होकेशनल अवॉर्ड म्हणून रोटरीकडनं सन्मान केला जातो. यावर्षी या पुरस्कारासाठी आपल्या कुडाळ तालुक्यातील सरंबळगावचे सेंद्रिय शेतीचे जे प्रगतशील शेतकरी आहेत, ते निवृत्त माध्यमिकचे शिक्षक आहेत आणि बरीच वर्ष सेंद्रिय शेती करतात, सुरेश परब यांची ही निवड क्लबच्या वतीनं करण्यात आलेली आहे. अ, सौ राजश्री एकनाथ पिंगुळकर अ, स्मृतिप्रित्यर्थ एक पुरस्कार दरवर्षी दिला जातो, ज्ञानज्योती पुरस्कार. या पुरस्कारासाठी यावर्षी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ पडतेवाडीच्या मुख्याध्यापिका सौ सुरेखा कदम मॅडम यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांनाही सन्मानपूर्वक त्या ठिकाणी अ, पुरस्कार देण्यात येणार आहे. या निमित्ताने यावर्षी रोटरी क्लब ऑफ कुडाळचे नूतन अध्यक्षपदी अ, राजीव पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. सचिव म्हणून मकरंद नाईक, खजिनदार म्हणून राकेश म्हाडदळकर, अ, त्याचबरोबर या क्लबमधील अ, माजी अध्यक्ष अ, सचिन मदने यांची असिस्टंट गव्हर्नरपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या क्लबचे माजी अध्यक्ष प्रणय तेली यांची district secretary, Rotary international convention यावर्षी तैवानला आहे, चीनमध्ये, आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्राचे हेड म्हणून प्रणय तेली यांना अ, निवड करण्यात आलेली आहे. आणि ह्या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचं अ, रितसर पदग्रहण अकरा जुलैला होतं आहे. आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की या समारंभाला आपण समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक असतील, शैक्षणिक क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.